अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर तुम्ही सर्वजण आमच्याकडून हे 4 in 1 किंवा केवडा मोगरा छोटे धूपकप घेताय, मोठे धूपकप घेताय, तर हे धूपकप लावण्यासाठी तर बघा, जे धूप तुम्ही आमच्याकडं ऑर्डर करताय, जसं की हा केवड्याचा धूप आहे, तर हे छोटे मोठे धूप तुम्ही आमच्याकडं ऑर्डर करताय, ते कशामध्ये लावावे अशा बऱ्याचशाच ताई विचारतात. तर तुम्ही बघू शकता, ही एकदम छोटीशी धूपदाणी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला धूप लावायचं आहे, दरवाजात लावा, तुळशीला लावा किंवा देवी देवतांसमोर लावा. तर ह्या धूपदाणीमध्ये तुम्ही धूप लावला की अगदी व्यवस्थित तो व्यवस्थित जळतो बघा ह्याच्यामध्ये. तर ह्याला छोटीशी धूपदाणी म्हणतात, ॲपल धूपदाणी असं म्हणू शकता. तरी ॲपलची धूपदाणी आहे. ज्या ताईंनी आमच्याकडून असे धूपकप घेतलेले आहेत छोटे छोटे, त्यांनी ही धूपदाणी नक्की ऑर्डर करा. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचे धूपसुद्धा मिळतात. त्यासोबत बघा, हे बघा, असा धूर निघतो. खूप सुंदर अशी धूपदाणी आहे, भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही एक घ्या किंवा दोन घ्या. देवी देवतांसमोर किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अशी अगदी लावून ठेवू शकता. बघा, छोटीशी धूपदाणी, ह्याच्यामध्ये त्रिकोणी धूपकोन आहे. जो की तुम्ही हा घेताय धूपकोन, जो केवड्याचा मोगऱ्याचा जो घेताय, तो लावण्यासाठी ही छोटीशी एक धूपदाणी आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्ही धूपकप आमच्याकडे ऑर्डर करता, त्यासोबत ती धूपदाणी छोटी घ्या. त्याच्यामध्ये बघा, हे असे छोटेसे धूप बसतात. हे असे जे छोटे धूप आहे, तुम्ही केवड्याचा घेताय, मोगऱ्याचा घेताय, गुलाबाचा घेताय, तर हे छोटेच त्याच्यामध्ये धूपकप बसतात. तर बघा, ही सगळे धूपकप जे छोटे आहेत त्यासाठी ती धूपदाणी आहे, तुम्ही घेऊ शकता. हे असे धूपकप. त्याच्यानंतर बघा, हे गुलाबजल आहे. त्याच्यानंतर अशी चंदन पावडर आहे, देवी देवतांच्या मूर्त्या स्वच्छ साफ करण्यासाठी. तुम्ही ह्यासुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. अगदी नव्यासारख्या चमकतात. तर तुपाच्या दिव्यांची ऑर्डर आता जोरदार चालू आहे, कारण गुढीपाडवा आहे, प्रकट दिन आहे. तसेच बघा, तोडगे थोडेफार राहिलेले आहेत. ज्या ताईंची तोडग्यांची ऑर्डर आहे तरी लवकरात लवकर तोडगे बुक करायचे आहेत.